नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे आज आपण पालकाचा मस्त असा नाश्ता बघणार आहोत. तर मी इथे पालक स्वच्छ एक जुडी धुवून घेतलेली आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्यात 5-6 हिरव्या मिरच्या, लसण आणि अद्रकचा मी ठेचा तयार करून घेतलेला आहे आणि थोडीशी धने आणि थोडीशी बडीशेप भाजून मी ती बारीक कुटून घेतलेली आहे. आता इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप इथे मी पोह्याचं पावडर करून घेतलेले आहे आणि इथे पाव कप मी बेसन घेतलेलं आहे. तर हे सर्व जिन्नस एकत्रित करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पुढील मसाले घालायचे आहेत. तर मी इथे 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे, थोडंसं हातावर क्रश करून घालायचा आणि आपण जे बडीशेप आणि धन्याची पूड करून ठेवली होती का ती टाकून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला 2 मोठे चमचे तीळ टाकून घ्यायचे आहेत. आता इथे लाल तिखट घालायचं आहे. तर आपण इथे हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे, पण थोडंसं रंगासाठी लाल तिखट आणि हळद पावडर घालायची आहे पाव टीस्पून. तर तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि थोड्या त्या कमी तिखटवाल्या मिरच्या होत्या. तर आता इथे आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जे जिन्नस आहेत का ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि इथे मी एक पालकची जुडी चिरून ठेवलेली होती का ती टाकून घ्यायची आहे आणि अगोदर असं हाताने पालकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण पालकामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे आपल्याला पाणी नंतर घालून याचा घट्टसर एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला सैलसर पीठ मळायचं नाही, कारण आपण थोडंसं 5-10 मिनटं हे पीठ ठेवलं की याला पालकामुळे लगेच पाणी सुटायला लागतं, त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपल्याला घट्टच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. एक 10 मिनटं मी ठेवलं होतं मुरण्यासाठी. तर 10 मिनटानंतर बघू शकता मऊ असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याची एक चपाती किंवा एक पारी लाटून घेऊयात आणि आपण जसं चपातीसाठी त्याच्यामध्ये तेल लावून आपण जशी हे घडीची चपाती तयार करून घेतो का त्याप्रमाणे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे आणि त्याची मस्त अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला पालकाचा पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त असा चवीला भन्नाट लागतो आणि मुलं पालक खायला कंटाळा करतात, तर ह्या पद्धतीने दिलं तर नक्कीच आवडीने खातील आणि मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा आता उन्हाळ्याचं काही खावं वाटत नाही तर ह्या पद्धतीने जर तुम्ही पालकचे पराठे केले तर आवडीने नक्कीच मुलं खातील. आणि आपला जो आकार आहे का थोडासा वेडावाकडा झालेला आहे, त्याच्यामुळे आपण इथे एक झाकण घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले दिसायला पण छान असे हे पराठे दिसले पाहिजेत, एकसारखे झाले पाहिजेत. तर एकदम पातळसर असे मी हे पराठे लाटून घेतलेले आहेत.
तर आता आपण हा पराठा व्यवस्थित असा कातरून घेऊयात आणि लगेच आपण हा पराठा भाजून घेऊयात. तर बघू शकता एकदम गोल गरगरीत आपला हा पराठा तयार झालेला आहे. आता हा खरपूस असा भाजून घेऊयात. तर आलटून पालटून दोन्ही बाजूने. आता तुम्ही इथे तेल किंवा तूप लावू शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्ही मुलांना द्यायचं असेल आणि आणखीन पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही इथे तूप लावलं तरी पण चालतं. तर बघू शकता मस्त असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात आणि दह्याच्या चटणी सोबत किंवा दह्यासोबत तुम्ही हा खाऊ शकता किंवा एखादी चटणीसुद्धा याच्यासोबत तुम्ही करू शकता. मस्त असा आपला हा पराठा तयार आहे. आणि आपण पोह्याची जी पावडर घातलेली आहे का त्यामुळे एकदम असा कुरकुरीत त्याला कुरकुरीतपणा येतो आपल्या पराठ्याला आणि चवीला पण भन्नाट असा लागतो. तर तुम्ही हा पराठा एक वेळ नक्की करून बघा. बघू शकता किती दिसायला पण किती मस्त असा दिसत आहे. एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे पराठा पाहून. तर नक्की तुम्ही हा मुलांना देऊ शकता किंवा घरच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर तयार आहे आपला हा पराठा. आता राहिलेले पण आपण ह्या पद्धतीनेच करून घेऊयात. तर मी इथे दह्यासोबत सर्व केलेला आहे. तर बघा आपला हा पराठा तयार आहे, दह्यासोबत सर्व केलेला आहे आणि मी त्याच्यासोबत एक चटणीसुद्धा ठेवलेली आहे, जवसाची चटणी आहे ती. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. एकदम मऊ लुसलुशीत आपले हे पराठे झालेले आहेत. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.